नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कशा आहात तुम्ही सगळे? आशा आहे उत्तम असाल. तर आज आपण वाळवण रेसिपी करतोय. वाळवणामध्ये सगळ्यात महत्त्वाची किंवा घराघरात केली जाणारी सांडगे रेसिपी, याला वड्यासुद्धा म्हटलं जातं. विदर्भामध्ये वड्या असं उल्लेख केला जातो यांचा. आज आपण मिश्र डाळींचे सांडगे करणार आहोत. काही लोक नुसते मूग आणि उडीदाचे करतात, काही लोक नुसत्या चण्याच्या डाळीच्या करतात, काही लोक सगळ्या डाळींचे मिक्स करतात. तर आज आपण या तिन्ही डाळी मिक्स करून हे सांडगे केलेले आहेत. तर यासाठी मी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ आपण 1 वाटी घेतलेली आहे. त्याबरोबरच मूग डाळ घेतलेली आहे मी यामध्ये 1.5 वाटी आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. डाळींचं प्रमाण कमी जास्त करता येईल. तुमच्या भागात किंवा तुमच्या घरात काय पद्धतीने केल्या जातात त्यानुसार तुम्ही डाळींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या सगळ्या डाळी आपल्याला भरपूर असं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. किमान दोनदा तरी धुवून घ्यायचं, कारण काही त्याच्यावर डर्ट असेल किंवा त्यांना माती वगैरे असेल तर ते निघून जाणार. या डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये अगदी डाळी व्यवस्थित बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि 4 ते 5 तास या डाळी छान भिजवून घ्यायच्या. अगदी 6 तासापेक्षा जास्त डाळी नाही भिजवायच्या, नाहीतर खूप जास्त पाणी सोकून घेतात आणि आपलं जे वाटण आहे, जे मिश्रण आहे ते खूप पातळ असं होतं आणि त्याच्यानंतर वड्यांना पण थोडा वास यायची शक्यता असते, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही भिजवायचं. आता या डाळी मी छान भिजवून घेतलेल्या आहेत, मस्त भिजलेल्या आहेत. आता या भिजलेल्या डाळी आपण उपसून घेणार आहोत एका चाळणीवर या प्रकारे, म्हणजे त्यामधलं जे जास्तचं पाणी आहे ते निथळून जाणार. आणि चाळणीवर उपसल्यानंतर 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं. आता 10 मिनिटांनी यातलं जे जास्तीचं पाणी होतं डाळीमधलं ते खाली निथळून गेलेलं आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये या डाळी वाटून घ्यायच्या. तर वाटताना अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करा. तर अगदी 1-2 चमचा पाण्याचा वापर करावा लागला तर करायचा छोट्या चमच्याने. आणि अशा प्रकारे ही डाळ आपल्याला जाडसर वाटायची, अशी भरडसर वाटायची आहे, अगदी बारीक नको आहे. आधीच्या काळात पाट्या वरवंट्यावर वाटली जायची, पण आता मिक्सरमध्ये आपण वाटतोय आणि अशा प्रकारे जाडसर अशी भरडसर अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे. पारंपरिक पद्धतीने करणं शक्य होत नाही रोजच्या रोज, कारण आधी तर डाळसुद्धा जात्यावर दळली जायची, तर त्यामुळे आता एवढं सगळं शक्य नाही. जे सोपं आहे ते आपण करूया. आणि आता या वाटून झालेल्या डाळीमध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत, कारण आपण मसाल्याचे सांडगे करतोय. काही लोक मसाले न घालता नुसतं मीठ घालून पण करतात, पण आपण मसाले घालणार आहोत. तर यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला, आणि जिरं घातलेलं आहे मी इथे साधारण 2 चमचे. आणि आता आपल्याला हे पाणी न घालता असंच वाटायचं आहे.
आणि आता यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, तर 1.5 चमचा लाल तिखट घातलं आहे, 1 चमचाभर मीठ, त्यानंतर धनेपूड घातलेली आहे चमचाभर आणि हिंग घातलेला आहे आपण अर्धा चमचा. यानंतर मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे, तरी हातावर जरा कुस्करून घालायची, त्याची छान चव येते सांडग्यांना. आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली. आणि यानंतर आता ही जी डाळ आहे मसाल्यांबरोबर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने सगळे मसाले आणि डाळी एकत्र करून घ्यायची आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मसाले छान मुरतील डाळीमध्ये. आता अर्ध्या तासानंतर डाळ मी सांडगे करायला घेतलेली आहे. तर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे सोपी ट्रिक सांगणार होते. तर सोपी ट्रिक ही आहे की आपण पायपिंग बॅगचा वापर करणार आहोत, त्यामुळे आपले सांडगे पटकन होणार आहेत. आणि थोडंफार डाळ पातळ झाली तरी पण हरकत नाही, सांडगे अजिबात बिघडत नाही, कारण मिक्सरमध्ये वाटतो तर पाट्यावर म्हणते एवढी घट्ट डाळ नाही होत मिक्सरमधली. सांडगे करण्यासाठी आपण या प्रकारे एक ट्रान्सपरंट अशी प्लास्टिकची शीट घेऊ शकतो किंवा ताटामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. पारंपरिक पद्धतीने या प्रकारे सांडगे केले जायचे. हातामध्ये थोडीशी डाळ घ्यायची आणि अशा प्रकारे छोटे छोटे सांडगे तोडायचे. तर यामध्ये काय होतं की भरपूर वेळ जातो आणि मदतीला खूप हल्ली लोक असत नाही. आधी शेजारपाजारी जायचे आणि एकमेकाच्या अशा वाळवणाच्या गोष्टी करायला मदत केली जायची, पण हल्ली तसं नाही राहिलं आणि सगळ्या बिझी असतात. सो त्यासाठी आपण ही सोपी पद्धत वापरली आहे की पायपिंग बॅगचा वापर करून सांडगे तोडायचे. याने अगदी झटपट असे होतात की 1 किलोभर डाळ असेल तर योग्य 10 मिनिटात तुम्ही सगळे सांडगे तोडून मोकळे व्हाल. तर आता या पायपिंग बॅगच्या मदतीने अशा प्रकारे मी वड्या करत आहे. तर तुम्हाला कितपत आकाराच्या हव्यात तेवढं तुम्ही करा, पण ह्या ज्या मिश्र डाळींचे सांडगे असतात ते अगदी बारीक नाही केले जात, जरा असे नुसत्या उडीद डाळीच्या वड्यांपेक्षा थोड्याशा मोठ्या असतात. तर तुम्ही तुमच्या घरातल्या पद्धतीप्रमाणे त्याचा आकार करा. मी अशा प्रकारे हे सांडगे तोडून घेतलेले आहेत, बघू शकता. ताटात पण करता येतील किंवा या प्रकारे किंवा एखादी प्लास्टिकची शीट घेऊन त्याच्यावर पण करता येतील. तर आम्ही दोन्हीमध्ये केलेले आहेत, ताटात आणि प्लास्टिकच्या शीटवर सुद्धा. आणि आम्ही आमच्या लहानपणी असंच करायचो मध्ये मध्ये, तसं माझी लेक पण मध्ये मध्ये करायला आलेली आहे. आणि बाजूला बघत असाल तर सांडासांडी पण झालेली आहे. ते आम्ही आवरलं आणि परत दोघी मिळून आमचे सगळे सांडगे करून घेतले. या सगळ्या गोष्टींमधून ना मुलांवर नकळतपणे संस्कार होतात, म्हणून जर ती आनंदाने सहभागी होत असतील तर नक्की त्यांना सहभागी करून घ्यावं. तर आमचे सगळे सांडगे करून झालेले आहेत आणि आता ते मी कडकडीत उन्हात ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे किमान 2 दिवस आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. ऊन अगदी खूप नसेल तर 3 दिवसासाठी सुद्धा वाळवा, म्हणजे आरामात तुम्ही 2 वर्षापर्यंत हे सांडगे साठवू शकता. आणि ही सोपी ट्रिक वापरल्यामुळे झटपट असे सांडगे झाले, अजिबात कंटाळा आला नाही. तर मस्तपैकी कडकडीत उन्हामध्ये मी सांडगे वाळवून घेतलेले आहेत, छान वाळलेले आहेत. सांडगे करताना ज्या दिवशी कराल तर अगदी सकाळी करायचे, म्हणजे ते दिवसभरात छान वाळून जातात आणि सांडग्यांना आंबटसर वास येत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. लवकरच आपण सांडग्याच्या भाजीचा सुद्धा व्हिडिओ करूया, पण तोपर्यंत बाय बाय.